कोल्हापुरात आल्यावर मोदी म्हणतात, नमस्कार कोल्हापूरकर. स्थानिक नेते लिहून देतात तशी भाषा नरेंद्र मोदी वापरतात आणि ते आपल्या भाषणाची सुरुवात करतात. मात्र मोदींनी साताऱ्यात यशवंतराव चव्हाण यांचं नाव घेतलं नाही, अशी टीकाही शरद पवार यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर केली आहे. कोल्हापूर मतदारसंघातील लोकसभा उमेदवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर प्रचार सभा घेतली. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या या सभेवरून शरद पवार यांनी त्यांची नक्कल केली आहे. कोल्हापुरात आल्यावर मोदी म्हणतात, नमस्कार कोल्हापूरकर. स्थानिक नेते लिहून देतात तशी भाषा नरेंद्र मोदी वापरतात आणि ते आपल्या भाषणाची सुरुवात करतात. मात्र मोदींनी साताऱ्यात यशवंतराव चव्हाण यांचं नाव घेतलं नाही, अशी टीकाही शरद पवार यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर केली आहे. दरम्यान करवीर निवासिनी आई महालक्ष्मीच्या, आई अंबाबाईच्या चरणी त्रिवार वंदन करतो, तमाम कोल्हापूरकरांना माझा नमस्कार, असं म्हणत मोदींनी कोल्हापुरात आपल्या दमदार भाषणातून मराठीतून सुरुवात केल्याचे पाहायला मिळाले होते. यावरून शरद पवारांनी त्यांना डिवचलं आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.